आजच्या परिपाठांतर्गत आजचा मला बोलू द्या विषय घेऊन येत आहे ईश्वरी.
नमस्कार, माझे नाव ईश्वरी अमोल राठोड, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पारडी या शाळेची मी सूचना मंत्री. आजच्या मला बोलू द्या अंतर्गत मी विषय घेतला आहे माझं कुटुंब. माझं कुटुंब फार मोठं आहे. माझ्या कुटुंबात दहा माणसं आहेत. माझी आजी, माझे आजोबा, माझे वडील, आई, काकू, काका, माझे दोन भाऊ, माझा चुलता भाऊ आणि मी. आम्ही असे दहा माणसं आमच्या परिवारात राहतो. आम्ही आम्ही कोणी जर आमच्या परिवारातलं अडचणीत असेल तर आम्ही त्यांची मदत करतो. मागच्याच वेळी माझ्या पप्पांना शेतात बिया बिया लावण्यासाठी पैसे नव्हते, तर माझ्या काकांनी व माझ्या आजोबांनी त्यांना पैसे दिले. आणि माझ्या काकांना फार अडचण आली होती, तर माझ्या माझे वडील व माझे आजोबा लगेच तिथे गेले व माझ्या काकांची मदत केली. असं आम्ही एकमेकांची मदत करतो. आणि माझा भाऊ अगदी लहान आहे, तो तीन वर्षाचाच आहे. माझे दोन मोठे भाऊ त्याला खूप परेशान करतात. आणि माझे काका व माझे काका व काकू पुण्याला राहतात. माझे व माझे वडील शेती शेतकरी आहेत. आणि माझी आई माझ्या आईला भाजी फार छान बनवते. कोणी जर ते कोणी जर तिच्या हातचं जेवण खाल्लं तर पाच सहा पोळी असंच खाऊन जाईल. आणि माझे आजोबा एफ डी एफ सी बँकमध्ये मॅनेजर आहेत. त्यांच्या कंपनीकडून मी त्यांचं खूप नाव ऐकलं आहे. आणि माझी काकू ब्युटी पार्लरचं कोर्स करत आहे. तिने एक दिवस आमच्या शाळेमध्ये स्नेहसंमेलन होता, तेव्हा तिनं मला सजवून दिलं होतं. मी फार छान दिसत होते असे सगळं म्हणत होते, पण मी म्हणाले मी सुंदर दिसत आहे, पण मला सुंदर बनवणारी माझी काकू आहे. तिला खूप छान मेकअप करता येतो. आणि माझ्या आजोबांना औषधी वनस्पती माहिती आहेत, ते नेहमी आम्हाला सांगतात. एके दिवशी मा एके दिवशी माझ्या वडिलांची जाड खूप दुखत होती, तेव्हा माझ्या आजोबांनी त्यांना एक कोणती तरी वनस्पती सांगितली व त्यांनी लावलं. त्यांना फार त्यांना खूप छान वाटलं. आणि कुटुंब म्हणजे माझं कुटुंब नाही, आपल्या सर्वांचं कुटुंब, आपली शाळा, आपलं पूर्ण गाव आणि त्याच्या पुढं गेलं तर आपलं पूर्ण जग हे कुटुंबात आहे. आपण जर सर्वां सर्वांस सर्वांसंगे छान राहिलं तर दुसरेही आपल्या संगे छान राहतात. आपण सर्व एक कुटुंब आहोत. आपलं कुटुंब फार छान आहे. आपण दुसऱ्यांविषयी भेदभाव केला नाही पाहिजे की त्याला येतं, मला येतं, त्याला येत नाही, ती माझ्यापासून लांब लांब राहा, असं आपण भेदभाव केला नाही पाहिजे. आपण सर्व माणसंच आहोत आणि आपण आपण सर्व आपल्या आपल्या मातेचे आपल्या मातेचे बाळ आहोत. कोणीही कोणतंही मोठं नाही. आपण सर्व आपल्या मातीचे बाळ आहोत. आणि आपली माती ही आपल्या सर्वांच्या रक्तामध्ये मिसळलेली आहे. आपली माती ही फार छान आहे. आपलं कुटुंब म्हणजे आपलं पूर्ण जग. आणि आपण आपल्याच मा आपल्याच मातीची नाही तर सर्व मातींची मान राखलं पाहिजे आणि सर्वां सर्व मातींचं मान राखलं पाहिजे आणि सर्व मातींच्या विषयी कृतज्ञता बाळगायला पाहिजे. कारण की आपण सर्व माणसंच आहोत की आपण असं भेदभाव नाही केला पाहिजे की ते मुसलमानी, हे आपण हिंदू, असं भेदभाव केले नाही पाहिजे. आपण सर्व एकच, आपण सर्व माणसंच आहोत. पण आपल्या पूर्वजांनी हे आपल्याला सांगितलं आहे, पण आता आपण असं भेदभाव केलं नाही पाहिजे. आता आपलं जग फार पुढं गेलं आहे.
आपण असं भेदभाव केलं नाही पाहिजे आणि आपल्या आपल्या कुटुंबातल्या मोठ्या माणसाविषयी मान सन्मान राखलं पाहिजे, त्यांची त्यांचं मान राखलं पाहिजे आणि आपलं कुटुंब फार मोठं आहे. धन्यवाद.